नमस्कार शेतकरी मित्रांनो, Z9 मराठी YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे टोमॅटोला पहिली फवारणी कोणती करावी ज्याद्वारे थ्रिप्स कंट्रोलमध्ये येऊ, मावा, तुडतुडे व झाडाची ग्रोथ चांगल्या पद्धती येऊ. याच्या संदर्भात व्हिडिओ देत असताना आजचा आपला प्लॉट मित्रांनो फक्त 20 दिवसाचा झालेला आहे. जबरदस्त फुटवा, जबरदस्त मुळवाढ, जबरदस्त पद्धतीचं असं झाड झालेलं आहे. आपली जर तुम्ही इथून मागची आळवणीचे व्हिडिओ बघितले नसेल तर टप्प्याटप्प्याने आळवणीचे व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहे. व्हिडिओला पूर्ण बघा, ज्याद्वारे तुम्हाला शेवटपर्यंत येऊ पूर्ण माहिती मिळू शकेल. तर व्हिडिओ जास्त मोठा न करता एकदम कमी याच्यात विषयाचा आपला जो मेन विषय आहे त्याचा व्हिडिओ देत असताना आत्ता तुम्हाला फक्त मी कोणत्याही पद्धतीचा, कोणत्या औषधाची, कोणतीही पद्धतीची मी मार्केटिंग करत नाही. आपण आपल्या सोयीनुसार कोणत्याही कंपनीचं औषध फक्त एक नंबर वन असा रिझल्ट देणार आपल्याला औषध पाहिजे, ज्याद्वारे 100% आपल्याला त्याचावाला रिझल्ट भेटू शकेल. तर याच्या संदर्भात फक्त दोनच औषधं कमी खर्चामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. सिलिक झॉल मित्रांनो, सिलिक झॉल जे तुम्हाला घ्यायचं आहे याच्या संदर्भात थ्रिप्स अटॅक, मावा म्हणजे कोणत्याही पद्धतीचे पानांवरती छोटेसे किडे याची नाहीशी होणार आहे. दुसरं म्हणजे ॲक्ट्राच्या पुड्या. मित्रांनो, ॲक्ट्रा तुम्हाला घ्यायचं आहे. ॲक्ट्राच्या ज्या छोट्या पुड्या भेटतात त्या तुम्ही पुड्या वापरायच्या आहे. आणि तिसरं ते म्हणजे हमला. मित्रांनो, तुम्हाला हमला औषध याचा वापर करायचा आहे. याच्या संदर्भात नंबर 1 आपल्या झाडाची ग्रोथ होणार आहे. याची फवारणी आपण पहिल्या म्हणजे टप्प्यानुसार लागवडीनंतर 8 ते 9 दिवसानंतर हमलाची पहिली करू शकतो किंवा 15 दिवसापर्यंतच ही जी आपली फवारणी ती चालणार आहे. तर नंबर 1 याचा रिझल्ट आपल्या झाडांना भेटणार आहे. तुम्ही बघू शकता प्लॉट आपला एकदम बेस्ट बसलेला आहे. टप्प्याटप्प्याने व्हिडिओ पुढल्या पण आपले येणार आहे. पुढला विषय आपल्याला टोमॅटोची तिसरी आळवणी कोणती केली पाहिजे ज्याद्वारे झाडांचा नंबर 1 फुटवा, फुलांची संख्या चांगल्या पद्धतीचं झाडामध्ये कॅल्शियमची कशी पद्धतीची भरपाई भेटेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपले.